सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड नमस्कार आजचे पत्रकार परिषद घेण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे परवा आमच्या घरापुढे रायवाडी पुढे जे मंत्री मंत्री महोदयांची जी सभा झाली त्या सभेत जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना तर उत्तर देण्यासाठी आज मी आणि लोकांमधला संभ्रम दूर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद ते, गे वो गे वो गे। ते, ते जो एक महत्वाचा मुद्दा घेतला की कुलांच्या जमिनीचा निकाल लागला वगैरे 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 राज्यशाहीचे मुठी त्यांनी मुठी भाष्य केलं तुम्ही सर्व आमचे जे कुळ आहेत सर्व फडकर वासी आहेत त्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ती, ती जी जमीन आहे ती कायदेशीरित्या पिढ्याने पिढ्या आमच्या नावावरती आलेली आहे ती जमीन आम्ही कोणाची कुणाकडून लोबाडून घेतलेली नाही आम्ही कोणाची जमीन ती कोणाला फसवून हडप केली नाही ही जी जमीन ती कायदेशीरित्या आमच्या नावावरती आली सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं आहे जे आमची कुळ आहेत त्यांच्या होते त्यांना आमचा एकही रुपयाचा त्रास नाही आम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या सुद्धा हात लागला पाहिजे तसं आम्ही कोणाच्या साठी कोथिंबिरीची पिंडी सुद्धा घेतली नाही आणि जर कुठला कुळवाला म्हणला की बाबा की राजेने राजेमाड्यांनी आम्हाला पैसे मागितले आम्हाला हे केलं ते केलं किंवा आम्हाला त्रास दिला मग माझ्या पुढे त्यांना आला मी त्यांच्याशी बोलले की नक्की किती कधी आम्ही केव्हा त्रास देतो आणि मला हजार टक्के खात्री हजार टक्के खात्री की आमच्या पाचशे घरात करायला एकाने कुठल्याही गोळाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही आमच्याबरोबर राजकीय असो किंवा राजकीय नसो परवा दिवशी राखोंडिवस्तीच्या काही लोकांनी मंत्री म्हणून जो सत्कार केला की आमच्या जमीन आमच्या नावाचे वगैरे जी आरामला निकाल दिला ते लोक सुद्धा वीस वर्षाला आमच्या लोकांना आपण सांगते की त्यांना आम्ही कधी त्रास दिलाय का त्यांनी पुढे वर्षा वगैरे वर्षी लोकांना त्रास दिलाय मी राजकारण सोडून द्यावं तयार खर तर जो परवादेश निकाल लागला माझं प्रामाणिक मत सगळ्या कुळधारखाना माझं प्रामाणिक मत आहे म्हणजे जे बाकाच्या माहिती असतील राखोड जे असतील किंवा इतर जे कुळ असतील की खरंच हा निकाल कसा लागला कशा प्रकारे लागला तर तुम्ही जर विचार करायला गेलो तर तो निकाल नाही तर माझं मतदान प्रामाणिक कुठल्याही एका चांगल्या वकीलला कुठल्याही आमच्या वकीलला विचारा त्यांच्या वकील वकील कुठल्याही चांगल्या वकील विचारा तू निकाल तो तो नक्की निकाल काय आहे तो निकाल नाही ती फक्त बोलून गेली का केले तर हे नगर परिषद इलेक्शन दोन हजार बावीस साली हे प्रकरण दोन हजार बावीस तेवीस साली हे प्रकरण मसूद पत्र पुढे गेलं होतं दोन अडीच वर्षा हे प्रकरण चालू होत फक्त इलेक्शनच्या तोंडावरती आपल्या ग्रामविकास मंत्र्यांनी हे दाखवलेलं गाजर आहे बाकी दुसरं काहीच नाही असं माझं प्रामाणिक मत आहे जमिनींचा विषय जर घेतला तर शंभर टक्के सांगेल माझ्या मने कुटुंबियांचं खूप मोठं आहे खूप मोठा आहे माझ्या वडिलांनी श्रीमंत आपल्या इथं मुलांना शिक्षणाची सोय आहे मुलं आपली शिकून निघाली पाहिजे म्हणून एकोणीशे सत्त्याण्णव साली साडेपाच एकर जमीन तिथं आज दहा पंधरा लाख रुपये म्हणतात जावे ही जमीन आज कॉलेजसाठी दिलेली आहे तिथं आज कितीतर मुलं हजारो मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडले किती तर मुलांना हजारो मुलांना तिथं त्या शिक्षणामुळे बाहेर नोकऱ्या मिळाल्या किती तर मुलांना व्यवसाय करण्याची संधी मिळाली आज तिथे कितीतर कितीतर कुटुंब तर, किती तर नोकरी करतात आणि विशेषतः माझी समाज कुटुंब नोकरी करतात त्यांनाही कधी विचारा कधी आमचा का कधी कधी असं वाटतंय की आम्ही कोणाला काय बोलतो हेच खरं आमची चुकी होते का पण आमचं ते राखतच नाही आम्ही सगळ्यांना सर्व सर्वसमावेश घेऊन जाणार आमचं कुटुंब आहे कधी जातीवाद जातीवाद आम्ही कधी मानला नाही आम्ही एवढा आज आमचा सगळे उत्सव असतो सण असतात कधी आम्ही कधी कुठला जाती न मानता घेऊन बसून सगळ्या गोष्टी करतो पण पुलिटेशनचा विषय असेल पुलिटेशनची जागा सुद्धा असेल ती सुद्धा राजा कुठे जागा दिली आहे आपल्या दिवसासाठी जी जागा आहे एक दिवसासाठी दिलेली ती सुद्धा आमच्याच कुटुंबाची जागा आहे म्हणजे एवढं मोठं दाखल कुटुंबाने दाखवलं आहे आम्ही पुलाच्या जमिनी घेऊन त्रास कधीच आम्ही या गोष्टी करणार नाही ही गोष्ट सगळ्यात लक्षात ठेवाय आणि अजून माझं सगळ्या प्रामाणिक मत आहे हा जो जमिनीचा विषय आहे तो धर्मात्मा निर्णय तुम्हाला आणि आम्हाला संपवायला लागणार आहे आता सराव काय कुणी येऊन बाहेर जा संपू शकत नाही तुटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते सांगितलं की कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणीच मोठं नाही मी खरं सांगतो कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणीच मोठं नाही मी सुद्धा वकील आहे मग मी जरी करत नसतो तरी कायद्याचा मला अभ्यास आहे कायद्या पुढे कोणीही जाऊ शकत त्यामुळं कुवधारकांनी या असल्या फुलपात्रांना बळी पडू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती असेल ताज्या बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल ऐकॉन दाबायलाही विसरू नका